कधी कधी वाटतं की नको यार, जीवनच नको, संपवून टाकावं हे सगळं. पण लेकराकडं बघून वाटतं नाही. किती कठीण असते ना एका स्त्रीचं आयुष्य. झालं तर सगळं चांगलं, नाही तर आयुष्याचं वाटोळं. आणि त्यात देवानं जर असं नशीब लिहिलं असेल ना तर सगळं चांगलं घडणार ना. आणि मला तर कधी असा विचार येतो का म्हणून देवानं माझं नशीब लिहिलं असेल किंवा जन्मच हा कशाला दिला असेल माणसाचा. काहीच चांगलं गोष्टी नाही आयुष्यात, काहीच. जे जरी मागचा दिवस जरी आठवलं ना तरी असं आतून भरून येतं सगळ्या गोष्टी. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. आणि खरंच तुम्ही छान कमेंट करताय मला की जे झालं ते होऊ दे, चांगल्यासाठीच होतं, नव्याने सुरुवात कर. म्हणजे छान वाटतं मला असा कमेंट बघितलं ना, खरंच भरून येतं मला. आता बोलताना पण भरून येते. आणि मी रिप्लाय नाही दिलत किंवा लाईक नाही कमेंटला करत म्हणजे असं नाही की मी कमेंट वाचत नाही म्हणून. मी सगळ्या कमेंट वाचते, फक्त की रिप्लाय करणं नाही करत, कारण इथं ना नेटवर्कचा लय प्रॉब्लेम आहे. थोडा वेळ मी सोनूला बाहेर घेऊन जाते ना 5 मिनटात, तेवढंच काहीतरी बघते आणि मला नेट पण पुरत नाही. हे तुम्हाला माहिती आहे, माझा मेन प्रॉब्लेम आहे. त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायलाच ते जातं. व्हिडिओ अपलोड करत करतच मी जे काही बघेल तेवढंच, मला जास्त काही बघता येत नाही. 2 दिवस ब्लॉग नाही आला त्यासाठी खरंच सॉरी, कारण पण तसं होतं त्यामुळे नाही आलं. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेनच काय कारण होते ते. आणि तुम्हाला कमेंट पण पडल्या, म्हणजे प्रश्न पण पडलेत की आता काय निर्णय घेतला आहे किंवा तुम्ही दोघं सोबत राहता का वेगळं राहते, एकटी राहते, असं काय आहे तुमचं. तर पुढच्या ब्लॉगमध्ये त्याचं उत्तर मी तुम्हाला देऊन टाकणार आहे. जास्त दिवस नाही ठेवणार, पण काही निर्णय झाला नव्हता त्यामुळं मी तुम्हाला काय सांगितलं नव्हतं. त्या कमेंटला मी काहीच रिप्लाय नव्हता दिला. म्हणून उद्याच्या आता जो काही निर्णय झाला आहे ना तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेलच. आणि मागच्या ब्लॉग मी बनवलेला ना त्याला मला कमेंट होतं की नवरा नाही म्हणून मंगळसूत्र पण घालणं सोडून दिलं, तुला तेच पाहिजे होतं, तुला असंच वागायचं होतं. तसं काही नाही आहे, तुम्ही नीट जाऊन बघा. मी हेच वालं मंगळसूत्र घातलं होतं आणि आता जसं दिसतंय ना तसंच ते मंगळसूत्र दिसत नव्हतं. माझं पहिलंवालं मंगळसूत्र तुटलं आहे, म्हणजे तो स्क्रू असतो ना छोटा, तो मी आधी एवढं बनवलं मी छोटंसं, आणि ते मागं स्क्रू आहे ते असं वरनं घालायचं काही नाही आहे की मी गाठ मारून घालू शकते, त्याला गाठ मारायला जागाच नाही आहे. आणि स्क्रू तुटल्यामुळे मी ते घालू शकत नाही आणि मला गावात जायला टाईम नाही भेटला, त्यामुळं नाही घातलं मी ते, हे वाला घातलं. तर गैरसमज करून घेऊ नका की मला तेच पाहिजे. कुठल्या स्त्रीला वाटत नाही की आपला संसार असा डोळे देखत उद्ध्वस्त व्हावा किंवा तुटावा. आणि जास्त दिवस पण नाही झालेत, 6 वर्ष म्हणजे काही जास्त नाही आहेत. 6 वर्ष तर असं पण आमची संघर्षातच गेली.
भरपूर संघर्ष केला, तुम्हाला सांगून पण नाही पटणार, कारण जे सहन करतं त्यालाच माहिती असते या सगळ्या गोष्टी. आता सोन्याचे दिवस आलेले ते सुखाने जगाय नव्हते भेटणार, म्हणजे नाहीतच भेटले असं म्हणेल मी. जाऊ मागचं उकरून काढण्यात काय अर्थ नाही वाटत मला, पण छान कमेंट करत जावा की ज्या कमेंट बघून ना मला छान वाटेल, मी म्हणजे मला काय म्हणतात बळ येईल अशा कमेंट करा, नाही तर तुमच्या कमेंट बघून मी धीर सोडेल असं करू नका. आणि हे सगळं नाटक वगैरे काही नाही, माझं चॅनल आहे House wife म्हणून आणि हाऊसवाईफच्या आयुष्यात जे काही घडल ते टाकत असते, मग ते सुखाचं घडू किंवा दुःखाचं. आणि जर मला हा कंटेंटच घ्यायचा असता मी तो पूर्वीपासून घेतला असता, चांगले वाईट असं दाखवलंच नसतं. जे आहे ते रिअल आहे आणि कुणालाही असं वाटत नाही की आपला संसार तुटावा आणि त्याचा असा खेळ व्हावा. ज्याचे त्यालाच माहिती असते त्याच्या आयुष्यात काय दुःख आहे ते. तुम्हाला ते असं पण नाही कळणार, जेव्हा तुमच्यावर वेळ येईल ना तेव्हा ते कळेल. आणि मला तर वाटायला लागले की लय झालं आता, बस बाबा नो, आता माझ्याच्याने हे खेचतच नाही पुढं. त्रास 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 म्हणजे एकामागे एक, एक वर्ष ह्यांचा त्रास, एक दुसऱ्या वर्ष दुसऱ्या व्यक्तीचा त्रास, तिसऱ्या वर्षी तिसऱ्या व्यक्तीचा, चौथ्या वर्षी चौथ्या व्यक्तीचा, असं प्रत्येक वर्षी कोणाचा ना कोणाचा त्रासच आहे ना. नको ना त्यात लवकर लग्न करून चुकी. जे होतं ते देवाच्या इच्छेनं होतं, देवानं माझं नशीब कसं लिहिलं असेल काय माहिती. काही काही स्त्रियांचं आयुष्य इतकं भारी असतं ना, त्याला सगळी फॅमिलीतली चांगली भेटते, नवरा चांगला भेटतो, सगळी चांगली भेटते. पण आमचं नशीब लिहिताना देवानं कसं लिहिलंय काय माहिती. कुठं जायची गडबड झाली होती देवाला की नशीब अर्धच लिहून गेला. सुख कमी आणि दुःख जास्त. हसते त्याच्यावरनं पण वाटत असेल की हसते पण आतून मन रडतं. सोनू उठल्या आणि मला रडताना बघून ती पण रडत असते, है ना. कधी कधी वाटतं की नको यार, जीवनच नको, संपवून टाकावं हे सगळं. पण लेकराकडे बघून वाटतं नाही, त्या व्यक्तीसाठी नाही पण लेकरासाठी, हे यासाठी जगायचं. ती झोपल्यानंतर मी व्हिडिओ बनवाय घेतलेला, मी पण झोपलेले ॲक्च्युली, पण म्हटलं नको, 2 दिवस गॅप पडलाय ते पडलाय, ऑलरेडी चॅनल डेड होत चालले, म्हणून साठी ब्लॉग बनवाय घेतला आणि माझ्या आवाजानं उठून बसल्या. कशी बघते माझ्याकडे.
चला जाऊ देत, तुम्ही माझं रडणं काय बघणार. भरपूर गोष्टी बोलायच्या होत्या. हिच्याकडे बघून असं वाटतं ना मला की असं रडू नाही आवरत आहे मला. हिच्याकडे बघून असं मला वाटतं की यार, माझ्या देवानं माझ्या आयुष्यात हे सगळं दिलं आहे, म्हणजे मला दुःख दिलं आहे, पण माझ्या लेकीच्या आयुष्यात तर हे सगळं नको मला. लय कठीण असते स्त्रीचं आयुष्य खरंच. आता फक्त ना हिचाच विचार येतो की माझं जर झालं वाटोळं, वाटलं पण नव्हतं की होईल म्हणून. सगळंच सुरुवातीला सगळं छान वाटलं, सगळ्या गोष्टी छान वाटल्या, पण अचानकच आयुष्याला टर्निंग पॉईंट म्हणते ते ना, तो लागला. तर चला जाऊ देत, जा बापडे तिकडे खेळत. मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, कारण रात्री पण सोनू बिना जेवताच झोपली होती. 2 दिवस जेवतच नाही ती. फक्त भात खाल्ला होता सकाळी, पण भात आणि डब्याला काही चपाती आणि जाम वगैरे नेलं होतं ते. तर आता आज लवकर स्वयंपाक बनवणार आहे, कारण झोपून जाते ती, म्हणजे तिला खेळायलाच कोणी नाही आहे ना, त्यामुळं अभ्यास करायचा आणि झोपायचं. माझ्या संग थोडंसं स्वयंपाक करत वगैरे बोलले असेल तेवढंच, नंतर ना लगेच करमत नाही ना तिला, त्यामुळं पडत. तर चला आता थोडा वेळ बाहेर पण जावं लागतं ब्लॉग वगैरे अपलोड करायला, कारण घरात कसलीच रेंज येत नाही, कधी कधी फोन पण येत नाही, जात नाही, तर लय प्रॉब्लेम होतो. पण काय करणार आता, हे सगळं सहन करावंच लागते. काय झालं? नाही, काय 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 असं इतकं बोल वाटतं ना, सगळं मन हलकं करू वाटतं, पण नाही करू शकत. बघते जणू माझ्याकडं. जाऊ दे, चला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेन काय निर्णय झाला आहे काय नाही झाला तो. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, मस्त राहा. बाय.